आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3520वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. गंधर्व नगरी क्षण एक न राहावे, तेची करावे मूळ क्षेत्र, तेची करावे मूळ क्षेत्र. खपुषणाची पूजा बांधुनी निर्गुण, लक्ष्मी नारायणा तोष व्हावे, लक्ष्मी नारायणा तोष व्हावे. वंद्यापुत्राच्या लग्नाचा सोहळा, आपुलिया डोळा पहावेगी, आपुलिया डोळा पहावेगी. मृगजळी पोहे घालुनी सज्ञाना, तापलिया जना तोष व्हावे, तापलिया जना तोष व्हावे. तुका म्हणे मिथ्या देह इंद्रिय कर्म, ब्रह्मार्पण ब्रह्म होय बापा, ब्रह्मार्पण ब्रह्म होय बापा. खपुषणाची पूजा बांधुनी निर्गुण, लक्ष्मी नारायणा तोष व्हावे, लक्ष्मी नारायणा तोष व्हावे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, गंधर्व नगरी क्षण एक न राहावे, तेची करावे मूळ क्षेत्र. कारण महाराज या पहिल्या चरणामधून आपण कुठं राहावं, कुठं राहू नये, कुणाच्या संगतीमध्ये राहावं, कुणाच्या संगतीमध्ये राहू नये याच्याबद्दल महाराज सांगतात. महाराज म्हणतात की गंधर्व नगरी. आता गंधर्व नगरी म्हणजे स्वर्गलोकामध्ये देवदेवता राहतात. आता त्या देव आणि देवतांच्या मनोरंजनासाठी अर्धदैवित स्त्री पुरुष त्या देवतांचे मनोरंजन करतात, त्यांची करमणूक करतात. म्हणजे संगीत मैफल स्वर्गलोकामध्ये चालते. ते जे अर्धदैवी स्त्री पुरुष आहेत त्यांच्या संगतीमध्ये आपल्या जीवनामध्ये राहू नये असं महाराज म्हणतात. आता आपण राहतो मृत्यू लोकामध्ये, आपल्याला ते स्वर्गलोकामधले जे गंधर्व नगरीमध्ये त्याचा आपला काही संबंध नाही. मग आपण या मृत्यू लोकामध्ये कोणाच्या संगतीमध्ये राहू नये. जे डान्स बार करणारे स्त्री पुरुष आहेत अशाच्या संगतीमध्ये आपल्या जीवनामध्ये राहू नये. दुसरं महाराज सांगतात की दुसरं अजून कुणाच्या संगतीमध्ये राहू नये.
आकाशामध्ये काळे भोर ढग येतात आणि त्या ढगाच्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये त्या ढगाच्या सानिध्यामध्ये राहू नये, तिथं वस्ती करू नये. कारण का, ते ढगफुटी जर झालं तर आपल्याला त्या प्राणाला मुकावं लागतं. म्हणून ढगाचीही संगत कामाची नाही आणि या डान्स बार करणाऱ्या लोकाचीही संगत तुमच्या जीवनामध्ये कामाची नाही. कुणाच्या संगतीमध्ये राहावं तर महाराज सांगतात मूळ क्षेत्र या ठिकाणी तुमच्या जीवनामध्ये राहावं. आता मूळ क्षेत्र कुठं आहे आपलं? कारण आपलं मूळ क्षेत्र वैकुंठामध्ये आहे. कारण आपणही त्या भगवंताचा अंश आहोत, म्हणून आपलं मूळ क्षेत्र हे वैकुंठ आहे. मग इथं कशासाठी आलो? इथं संसारामधल्या इच्छा भोगण्यासाठी. अनेक इच्छा आपण जे मागच्या जन्मामध्ये केलेल्या आहेत त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी या संसारामध्ये आलो. मग इथं आल्यानंतर काय केलं पाहिजे? मूळ क्षेत्र म्हणजे जो आपला आत्माराम कुठं आहे, तर आपला प्रत्येकाच्या देहामध्ये तो आत्माराम आहे. म्हणून त्या आत्माराम जो आपल्या अंतःकरणामध्ये आहे, तैसा हृदयामी रामू असता सर्व सुखाचा आरामू, भ्रांतीसी कामू विषयावरी. कारण विषयाच्या मागं लागू नका. आता हे हृदय जे आहे ते चार जणाचं आहे. अंतःकरण चतुष्टी म्हणतात त्याला, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. या चारीला जिंकून तुमच्या जीवनामध्ये त्या म्हणजे आत्मारामाच्या ठिकाणी स्थिर होवं लागतं. तिथंच तुमच्या जीवनामध्ये वस्ती करावी लागते. दुसरीकडे तुमच्या जीवनामध्ये वस्ती करून भागत नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, खपुषणाची पूजा बांधोनी निर्गुण, लक्ष्मी नारायणा तोष वावे. आता पूजा कशी करावी किंवा भक्ती कशी करावी, कारण महाराजांनी जो खपुषणाचा जो शब्द वापरलेला आहे अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे. खपुषण म्हणजे हा संस्कृत शब्द आहे. कारण केसाच्या सजावटीसाठी, कारण महिला काय करतात त्यांच्या जीवनामध्ये ते केसाची विचरतात, त्याची विणी बांधतात आणि त्या विणीला काय करतात, मोगऱ्याच्या फुलाचा कारण हार बांधतात. त्या मोगऱ्याच्या फुलाचा जो हार बांधलेला आहे आणि तो केसाचा जो फुगा त्यांनी तो फुगविलेला आहे त्याला खपुषणाची पूजा म्हणतात. म्हणून खपुषणाची भक्ती, खपुषणाची भक्ती म्हणजे आता याच्याबद्दल माऊली काय सांगतात ते आपण पाहू. <clears throat> पै कळांतर गाठी बांधिजे, मग पुढिलांची काज किजे, पूजा घेऊन रसू दिजे पीडितांशी. कारण इथं माऊलीने सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. एखादा सावकार तो काय करतो, सावकार तो पैसे देतो लोकाला व्याजानं.
मग गोड बोलून त्याचे ते व्याजाचे पैसे वसूल करतो. तू काय कर, तू 10,000 तुला दिलेत, एखाद्याला लाख रुपये दिले तेवढं व्याज देतो, तुला काम पडले अजून तुला 10 लाख रुपये देतो, अशी लालूच दाखवितो आणि सर्व व्याजाच्या पैशाचं गोठडं तयार करतो आणि अजून ते परत दुसरं व्याजाला देतो. त्याला पुन्हा पैसे देत नाही. त्याच्या जीवनामध्ये जोपर्यंत त्यानं त्याची पूर्ण वसुली होत नाही तोपर्यंत फक्त गोड बोलून त्याच्याकडून व्याज करून व्याज घेत राहतो. म्हणजे द्रव्याची वाढ जन्मभर तो करीत राहतो. मग अशी भक्ती आपल्या जीवनामध्ये चालेल का? अशी देवाची पूजा, असं देवाचं भजन कीर्तन, जो पैसे घेऊन भगवंताचं भजन पूजन कीर्तन रामकथा भागवत कथा सांगतो, जे लोक देतात, हे दोघंही महाराज सांगतात त्यांच्या जीवनामध्ये नरकाला जातात. कारण महाराजांनी अनेक अभंगामधून त्यांच्या सांगितलेलं आहे, कथा करून या द्रव्य देती घेती तया अधोगती नरकवास रवरव कुंभक भोगीती यातना नये नारायणा करुणा त्याची. आता हे 350 375 वर्ष झालं महाराजांनी सांगून, याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. आपला जो परमार्थ चाललेला, आपण देवाचं जे भक्ती करतो ती खपुषणाचीच पूजा आहे. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या रोग्याला तुम्हाला औषध द्यायचं आहे, त्याला तुम्हाला दुरुस्त करायचं, जर पैसे घेऊन तुम्ही औषध दिला असेल त्याच्यामध्ये तुमचं म्हणजे ते ऋण त्याच्यावर राहणार नाही, त्याच्यामध्ये निस्वार्थ ते तुमची ती कारण भक्ती होणार नाही. तुम्हाला भगवंताची भक्ती करायची आहे तर निस्वार्थपणे त्या भगवंताची भक्ती केली पाहिजे. जिथं स्वार्थ आला, जिथं लोभ आला, तिथं ती तुमची भक्ती खपुषणाची भक्ती तुमच्या जीवनामध्ये झाली. आणि अशीच भक्ती या जगामध्ये वाढलेली आहे. अशाच भक्तीच्या लोक मागं लागलेले आहेत आणि अशाच आमच्यासारख्या सांगणाऱ्या कीर्तनकार, रामकथा, भागवत कथा यांच्या लोक मागं लागलेले आहेत. अशा लोकाच्या मागं लागण्यानं तुमच्या जीवनामध्ये जो कारण बांधोनी निर्गुण, जो भगवंता कसा आहे तो भगवंत निर्गुण आहे, त्याचा आधी का आहे, मध्ये का आहे, अंत का आहे, काहीच त्याचं माहीत नाही. त्या निर्गुण असणाऱ्या भगवंताची तुम्हाला प्राप्ती करून घ्यायची आहे, ज्याला कोणत्याच गुणानं बांधता येत नाही, ज्याला कोणत्याच भक्तीनं तुमच्या जीवनामध्ये त्याला प्राप्त करता येत नाही. म्हणून तुमची जी भक्ती आहे ही लोभी भक्ती तुमच्या जीवनामध्ये काही कामाची नाही. भक्ती कशी केली पाहिजे तुमच्या जीवनामध्ये, कारण त्या भक्तीमध्ये स्वार्थ नसला पाहिजे, त्या भक्तीमध्ये प्रेम असलं पाहिजे. सर्व भगवंताला अर्पण करा. तुमच्या जीवनामध्ये कशी भक्ती केली पाहिजे तर आकाशाप्रमाणे भक्ती केली पाहिजे. कारण इथं बांधोनी निर्गुण हा जो शब्द वापरलेला आहे. याच्याबद्दल माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सुंदर सांगतात, कारण आकाशाची उपमा दिलेली आहे. आकाश म्हणजे काय? आकाश कसं आहे? आपल्या डोळ्याला दिसतं ते आकाश आहे का? पण डोळ्याची दृष्टी तिथपर्यंत पोहोचते म्हणून त्याला आपण आकाश म्हणतो. आकाश किती आहे, कसं आहे, आपल्या डोळ्याच्या पलीकडं आहे, डोळ्याला दिसतच नाही आकाश. असंच ह्या आकाशाच्या, कारण फुलाची माळ करून मनरूपी दोऱ्यामध्ये त्याला ओवून त्या लक्ष्मी नारायणाची तुमच्या जीवनामध्ये पूजा करावी लागते, भक्ती करावी लागते. त्याच भक्तीने तो लक्ष्मी नारायण संतुष्ट होतो, त्याच भक्तीने तो लक्ष्मी नारायण तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतो. या खपुषणाच्या भक्तीने या जगामध्ये आजपर्यंत कुणालाही तो लक्ष्मी नारायण प्राप्त झालेला नाही. अशा लोभी भक्तीने आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही, हे सर्व साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. पण याचा प्रचार करण्याऐवजी या लोभी भक्तीचाच लोक जास्त प्रचार करतात, लोभी भक्तीच्याच लोक मागं लागतात. लोभी लोकच या जगामध्ये जास्त अध्यात्माबद्दल बोलतात त्यांच्या जीवनामध्ये. म्हणून महाराज 350 वर्ष झालं महाराजांनी जे अभंग केलेले आहेत, कशी भक्ती करावी, कारण भक्तीचा काय महिमा आहे. म्हणून भक्तायशे जाना जे देही उदास, गेले अशा पास निवारोनी. कारण भक्त आयुष्य जाना जो देहावर उदास आहे, म्हणून भक्ती सहज नाही. म्हणून भक्ती आपण आपल्या जीवनामध्ये करतो, ते संताच्या एकेका शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये ती भक्ती होते का नाही याचं प्रत्येक मनुष्यानं आत्मचिंतन केलं पाहिजे. जर आत्मचिंतन नाही केलं तर पुढे महाराजांनी, कारण त्यांच्या जीवनामध्ये तिसऱ्या आणि चौथ्या चरणात उदाहरणच दिलेले आहेत. आता ते उदाहरण काय दिले ते आपण पाहू. महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात, वंद्या पुत्राच्या लग्नाचा सोहळा आपुल्या डोळा पहावेगी. कारण वांजबाईला कधी पुत्र होतो का? वंद्याबाईला म्हणजे वांजबाई आहे आणि तिला पुत्र व्हावा आणि तिच्या मुलाच्या लग्नाचा सोहळा माझ्या डोळ्याने पाहावा. तुम्ही मरून जाताल पण तुम्ही काय त्या तुमच्या डोळ्याने तिच्या लग्नाचा सोहळा पाहणार नाही. आपुलिया डोळा पाहावे. आपला डोळा आपल्याला कधीच दिसत नाही. आपण जे आरशामध्ये आपला डोळा पाहतो ते प्रतिबिंब आहे, प्रत्यक्ष आपला डोळा आपल्याला पाहताच येत नाही. म्हणून हे जे गोष्टी शक्य नाहीत, कारण वांजबाईला जसा पुत्र होत नाही, म्हणजे अशी तुमच्या जीवनामध्ये लोभी भक्तीनं त्या भगवंताची प्राप्ती होत नाही, हेच महाराजाला अभंगाच्या तिसऱ्या चरणामधून सांगायचं आहे. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मृगजळी पोहे घालून सज्ञान तापलिया जना तोष व्हावे. इथेही महाराज उदाहरण देतात. आता उन्हाळ्यामध्ये, कारण चैत्र महिन्यामध्ये, कारण उष्णता एवढी असते, 49-50 तापमान असतं आणि मग ते उन्हाच्या जे झळे आहेत ते मृगजळाचे तलावाची तलाव दिसतात. म्हणून हरिण त्याच्या जीवनामध्ये तहान लागलेली असते आणि त्या मृगजळाच्या मागं धावत राहतं आणि एवढं पळतं, एवढं पळून पळून थकतं, ते मृगजळ पाणी नाहीच. मग आहे ते शरीरातलं त्याच्या पाणी कमी होतं, पण प्रत्यक्ष त्याला पाणी काही मिळत नाही. आणि मग त्याच्या शरीरामध्ये हृदय, कारण ते त्याला तहान लागलेली असते, तहानेनं व्याकुळ होऊन ते तडफडून त्याच्या जीवनामध्ये मरून जातं, पण त्याला पाणी मिळत नाही. तसं तुमच्या जीवनामध्ये त्या मृगजळाच्या तलावामध्ये तुम्हाला शांत व्हायचं आहे, तुमच्या अंगाचा दाह कमी करायचा आहे, असं जर ठरवून तुम्ही त्या मृगजळाच्या तलावामध्ये म्हणजे भर चैत्रामध्ये त्या उन्हाच्या मध्ये बसलात तर कसं होईल तुमच्या जीवनामध्ये? तुम्ही कायमचे शांत होताल, कारण तुम्हाला शांत तुमच्या जीवनामध्ये होणार नाही. तुमच्या अंगाचा दाह कायमचा शांत झाल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये राहणार नाही. म्हणून महाराज म्हणतात खाल्ल्या वळीला तापली या जना तोष व्हावे. कारण जो क्रोधी आहे, अविश्वासी आहे, कारण अशा मनुष्याला आपल्या जीवनामध्ये बोध केला. क्रोधी अविश्वासी त्याशी बोध कैसा, व्यर्थ आपले वाचा शिनवू नये. कारण तुम्ही कितीही एखादा क्रोधी मनुष्य आहे त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, एखादा क्रोधी मनुष्याला तुम्ही ब्रह्मज्ञान सांगायचंय तुला असं तुम्ही कितीही म्हटलं तरी तो ब्रह्मज्ञान तुमचं ऐकणार आहे का? कधीच ऐकणार नाही. असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे मिथ्या देह इंद्रिय कर्म ब्रह्मार्पण ब्रह्म होय बापा. कारण महाराज या शेवटच्या चरणामधून कारण उत्तरच देतात का आपल्या जीवनामध्ये भक्ती कशी केली पाहिजे. ब्रह्मार्पण ब्रह्म होय बापा. कारण आकाशातील ढगाच्या सानिध्यामध्ये स्थिर होता येत नाही. वंद्याबाईच्या मुलाचा लग्नाचा सोहळा तुमच्या जीवनामध्ये पाहता येत नाही. मृगजळाच्या तलावामध्ये तुम्हाला कधी शांत होता येत नाही. हे सारं खोटं आहे. म्हणून हा देह खोटा आहे. देहासंबंधी सर्व कर्म आपल्या जीवनामध्ये खोटं आहे. म्हणून आपण जे कर्म करतो केलेलं कर्म भगवंताला अर्पण करणे. भगवद्गीतेमध्ये भगवंतानं मुख्य सारच सांगितलेलं आहे. कारण आपल्या जीवनामध्ये कर्म भगवंताला अर्पा. कर्म करीत असताना फळाची अपेक्षा धरून कर्म करू नका. फळाची अपेक्षा धरून जर कर्म केलं तर तुम्ही कधीच तुमच्या जीवनामध्ये मुक्त होणार नाही. त्या कर्मबंधनामध्येच तुम्ही अडकत राहता. बार बार या संसारामध्ये जन्माला येणे मरणे येणे मरणे, म्हणून या देहाचे कर्म सर्व खोटं आहेत. म्हणून आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती करायची आहे. ब्रह्मार्पण ब्रह्म होय बापा. कारण महाराज काय म्हणतात, येथीच या अलंकारे काय खरे पूजन. खरी पूजा कोणती आहे? तुमच्या जीवनामध्ये या मृत्यू लोकामध्ये सर्व नाश पावणार आहे. कारण नाश पावणाऱ्यानं जो अविनाशी आहे अशा भगवंताची पूजा होतच नाही. तेच महाराज इथं सांगतात, ब्रह्मार्पण ब्रह्म होय बापा. ब्रह्मानच ब्रह्माची पूजा करावी लागते. कारण इथल्या मृत्यू लोकामधल्या कोणत्याच अलंकारानं त्या ब्रह्माची तुमच्या जीवनामध्ये पूजा करता येत नाही, त्या ब्रह्माची तुमच्या जीवनामध्ये भक्ती करता येत नाही. हेच महाराजाला सांगायचं आहे. महाराजाला तुमच्या जीवनामध्ये एवढंच सांगायचं आहे की तुमच्या अंतःकरणातच तो आत्माराम आहे. त्या आत्मारामाला प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला मन एकाग्र करावं लागेल. कसं करावं लागेल आपण दुसऱ्या चरणामध्ये पाहिलेलंच आहे. त्यावेळेस मन एकाग्र झालं, मन स्थिर झालं, मन शांत झालं. मन शांत बसल्यानंतर त्या कारण नारायणाची तुमच्या जीवनामध्ये लक्ष्मी नारायणाची भक्ती होते. त्या भक्तीनंच लक्ष्मी नारायण तुमच्या जीवनामध्ये प्रसन्न होतात. असं त्या लक्ष्मी नारायणाला आपल्या जीवनामध्ये प्रसन्न करून घ्यावं लागतं असं महाराज या अभंगामधून सांगतात. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्पार्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.